या व्हिडिओमध्ये मी आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नुकताच सुरू होणारा श्रावण महिना आणि श्रावण महिना म्हटलं की महिलांकडून केले जाणारे जास्तीत जास्त उपवास आणि या उपवास करताना यामध्ये कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जुलै महिना संपताच सणावाराला सुरुवात होते. विशेष म्हणजे श्रावण महिना महत्त्वाचा मानला जातो. सगळेजण श्रावणाची अगदी आतुरतेने वाट पाहतात. उत्तर भारतीयांच्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे, तर महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. यावेळी 5 श्रावणी सोमवार येणार आहेत. श्रावणात अनेक देवी देवतांची पूजा केली जाते, अनेक व्रत वैकल्ये उपवास केले जातात. यामध्ये श्रावणी सोमवार बहुसंख्य महिला आणि तरुणी करत असतात. पण हा उपवास करताना आरोग्याची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. अनेकदा उपवास करताना आचरट पदार्थांचे सेवन केले जाते आणि मग थकवा येणं यासारख्या समस्या उद्भवायला लागतात. त्यामुळे आज आम्ही उपवासादरम्यान अशा पदार्थांचे सेवन करण्यास सांगत आहोत ज्यामुळे तुम्हाला थकवा जाणवणार नाही. उपवासाच्या दिवशी खिचडी, राजगिरा लाडू, शिंगाड्याचे पदार्थ, मोसंबी, संत्री, पेरू, अननस, अक्रोड, काजू, बदाम, खारीक अशी टणक कवच असलेली फळे सेवन करावीत. हे पदार्थ शरीराला भरपूर जीवनसत्वे देतात, त्यामुळे ऊर्जा मिळते आणि थकवा जाणवत नाही. त्याप्रमाणेच उकडलेले बटाटे, तळलेले बटाटे खाल्ल्याने चव चांगली लागते, पण त्यात भरपूर कॅलरीज असतात, ज्यामुळे तुम्ही अस्वस्थ आणि सुस्त होऊ शकता. म्हणून बटाटे तळण्याऐवजी उकडून खाल्ले तर अनेक फायदे होतात. फळं, भरपूर फळे खा, कारण केवळ तुम्हाला भरपूर जीवनसत्वे, खनिजे आणि फायबरच देत नाहीत, तर तुम्हाला दिवसभर उत्साही आणि आनंदी ठेवतात. रूट भाज्या खा. बटाटा, रताळे, भोपळा या मूळ भाज्यांचा समावेश करा. व्हिटॅमिन बी, मिनरल्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. त्यासोबतच दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ खाल्लेले चांगले असतात. प्रथिने आणि कॅल्शियमची गरज पूर्ण करण्यासाठी तुम्ही दुधाचे पदार्थ खाऊ शकता. यासाठी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ जसे दही, ताक, तूप यांचा आहारात समावेश करता येईल. अशा प्रकारे अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.